त्याचं ट्रेनिंग झाल्यानंतर आम्ही तुम्हाला म्हणजे जे पत्र आलं आहे त्याच्या संदर्भामध्ये शासनाचा आग्रह आहे की जी समिती ग्राम पातळीवर गठीत केलेली आहे ते अर्ज आत्तापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये एकही अर्ज पेंडिंग नाही आहे. आपल्याकडे जेवढे अर्ज आले होते जातीच्या प्रमाणपत्रासाठी आपल्याकडच्या नोंदी आणि आपल्याकडच्या तालुकास्तरीय कमिटीने रिकमेंड केलेले, म्हणजे आपला एकमेव जिल्हा आहे की तिथं एकही कास्ट सर्टिफिकेट देण्याचं पेंडिंग नाही आहे, नंबर एक. नंबर दोन, आता हा 2 सप्टेंबरला जो शासन निर्णय निर्गमित झाला ज्याच्यामध्ये ग्रामस्तरीय समिती गठीत केलेली आहे. आता जे अर्ज त्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं त्या समितीच्या अभिप्रायासाठी अभिप्राय घेऊन प्रमाणपत्र देण्यासाठी जे पात्र असणार आहेत त्यांचे अर्ज देण्यासंदर्भामध्ये ऑलरेडी पब्लिसिटी झालेली आहे आणि ते लोक आता अर्ज देतील आणि सध्यापर्यंत अर्ज आलेला नाही आहे. पण तो अर्ज आल्यानंतर हैदराबाद गॅजेटेरमध्ये नोंदी असलेल्याच्या संदर्भामध्ये आणि त्यांचे जे काही वाडवडिलाकडे जे पुरावे आहेत त्याच्या संदर्भामध्ये त्यांची लिंकअप करून त्या समितीनं अभिप्राय द्यायचा आहे आणि त्या समितीनं अभिप्राय दिल्यानंतर जे सक्षम प्राधिकारी आहे त्यांनी ते प्रमाणपत्र देण्याबद्दल निर्णय घ्यायचा. इतपतच एवढा तो निर्णय आहे, शासन निर्णय. आता त्याच्या अनुषंगानं ग्रामस्तरावर समित्या गठीत करायला सांगितलं होतं शासनाने, त्या आमच्या गठीत झालेल्या आहेत. आता त्यांना प्रशिक्षण द्या म्हणून काल पत्र आलेलं आहे. तर त्या प्रशिक्षणासाठी काय मॉड्यूल असलं पाहिजेत आणि त्यांना कुठल्या कुठल्या सूचना दिल्या पाहिजेत याच्या संदर्भामध्ये काल मुंबईला बैठक झाली आणि आज संध्याकाळपर्यंत त्याचं डिटेल गाईडलाईन्स येणार आहेत. होम इन्क्वायरी जी करायची होती त्या होम इन्क्वायरीच्या संदर्भामध्ये काय काय मुद्दे घ्यायला पाहिजे होते ते विभागीय आयुक्त सरांना सूचना दिल्या होत्या शासनाने. त्याच्या अनुषंगानं त्यांनी ड्राफ्ट तयार केला होता विभागीय आयुक्त सरांनी, तो काल त्या समितीसमोर सादर करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये काही सूचना, काही दुरुस्ती सुचवलेली होती. त्या पण इन्क्वायरीचा नमुना काय असावा, रिपोर्टिंगचा नमुना काय असावा आणि रिपोर्टिंग करताना काय काय गोष्टी बघायच्या किंवा चौकशी करताना काय काय गोष्टी बघायच्या याच्या संदर्भातलं डिटेल गाईडलाईन्स आज संध्याकाळपर्यंत अपेक्षित आहे. काल शास्त्रीय असणारे बाबा हे ज्या समित्या गठीत केल्यात यांचं प्रशिक्षण घ्या असे सूचना म्हणजे काल बैठकीतच ठरलं होतं. त्याचं पत्र काल रात्री उशिरा आलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही उद्या ते प्रशिक्षण पण ठेवलेलं आहे पूर्ण जिल्हाभराच, म्हणजे दोन दोन सब डिव्हिजन इथं बोलवलं आणि बाकी ऑनलाईन आम्ही त्याच्यामध्ये घेतो आहे. पण ते जर गाईडलाईन आज संध्याकाळपर्यंत आलं नाही तर ते उद्याच्या ऐवजी परवा घ्यावं लागेल. म्हणजे प्रशिक्षण देताना गव्हर्नमेंटकडून जे काही डिटेल येणार आहे ते आम्ही तुम्हाला सगळ्यांना देऊ.